पुणे, 15 ऑक्टोबर 2025. पुण्यातील शिवाजीनगर येथील जिल्हा न्यायालयाच्या नवीन इमारतीत घडलेली एक घटना संपूर्ण राज्याला हादरवून गेली. तब्बल 25 वर्षाहून अधिक काळ न्यायालयाच्या दारात फिरणारे नामदेव यशवंत जाधव, वय 61, यांनी न्यायालयाच्या इमारतीवरून उडी मारत आत्महत्या केली. त्यांच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीत त्यांनी लिहिलं होतं, तारीख पे तारीख मिळाली पण न्याय नाही. या ओळीनं भारतीय न्याय व्यवस्थेच्या संथ गतीवर एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये जाणून घेऊया पुण्यातील एका सामान्य माणसाची न्याय व्यवस्थेला वैतागल्यामुळे केलेल्या आत्महत्येची कहाणी. नामदेव जाधव यांचा वाद हा कौटुंबिक जमिनीशी संबंधित होता. 1997च्या सुमारास त्यांच्या वडिलांनी कुटुंबातील एक शेत जमीन कोण्या इतर भावाला विकली आणि त्या व्यवहारात नामदेव यांची संमती घेण्यात आली नव्हती. त्यामुळे त्यांनी न्यायालयात एक नागरी दावा, एक तक्रार दाखल केली. या दाव्यात त्यांनी जमीन विक्री रद्द करण्याची आणि आपल्या हिस्स्याचा हक्क सिद्ध करण्याची मागणी केली होती. पण न्यायालयीन प्रक्रियेचा प्रवासच अत्यंत धीम्या गतीने चालत राहिला. तारखेमागे तारीख मिळत गेली, काही आदेश देण्यात आले, पुन्हा स्थगिती घेतली गेली आणि खटला वर्षानुवर्ष प्रलंबित राहिला. जमिनीचा प्रश्न तर सुटला नाहीच, पण त्यात त्यांचं जीवनही अडकलं. उदरनिर्वाहाचं हक्काचं साधन हिरावून घेतलं गेलं. या दीर्घ न्याय प्रक्रियेमुळे नामदेव यांचं वैयक्तिक, आर्थिक आणि मानसिक जीवन पूर्णतः विस्कळीत झालं. न्यायालयाच्या पायऱ्या झिजवत आयुष्य गेलं, पण निकाल मात्र लागला नाही. 15 ऑक्टोबरच्या सकाळी नामदेव जाधव न्यायालयात नेहमीप्रमाणे आले. त्यांनी केस संदर्भातील उपस्थिती दिली, पण काही वेळातच त्यांनी न्यायालयाच्या नव्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावर जाऊन उडी मारली. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की ते थोडा वेळ गॅलरीत उभे राहिले आणि अचानक खाली पडले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, पंचनामा केला आणि मृतदेह ससून रुग्णालयात हलवला. तेव्हा त्यांच्या खिशात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी न्याय मिळत नसल्याची तीव्र खंत व्यक्त केली होती. त्या चिठ्ठीत केसचा क्रमांकही नमूद करण्यात आला होता. तारीख पे तारीख 27 वर्षांपासून चाललेला खटला आजही निकालाविना प्रलंबित होता. भारतातील न्यायालयीन यंत्रणेतील प्रचंड प्रलंबित खटले, अपुरे न्यायाधीश आणि न्याय मिळण्यास लागणारा अवधी हे सर्व घटक या घटनेत प्रकर्षानं पुढे आले. नामदेव जाधव हे एक सर्वसामान्य नागरिक होते. त्यांची जमीन, त्यांचे अस्तित्व आणि त्यांचा सन्मान हे सर्व न्यायाच्या नावाखाली दीर्घ प्रतीक्षेत अडकले. या प्रतीक्षेचा शेवट त्यांनी आत्महत्येच्या रूपात केला. त्यांच्या या पावलानं न्याय प्रक्रियेतील दिरंगाई, खरं तर निष्काळजीपणा, ताण आणि दुर्लक्ष यावर नव्यानं प्रश्नचिन्ह उभं केलंय.
न्याय विलंबित म्हणजे न्याय नाकारला जाणं हे वाक्य या ठिकाणी खरं ठरलं. पुणे पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केलाय. सुसाईड नोटच्या आधारे पोलीस न्यायालयीन नोंदी मागवत आहेत. नामदेव जाधव यांच्या कुटुंबाची चौकशीही सुरू आहे. त्यांच्या भावानं केलेल्या विक्रीचा आणि कोर्टात दाखल झालेल्या नागरी दाव्याचा तपशीलही तपासला जातो. तपास अधिकारी म्हणतात की आत्महत्येच्या मागे न्याय न मिळण्याची खंत मुख्य कारण असावी, पण आम्ही इतर वैयक्तिक आणि आर्थिक पैलूंचाही अभ्यास करत आहोत. नामदेव जाधव यांचा मृत्यू केवळ एक वैयक्तिक हानी नाही, तो भारतीय न्यायव्यवस्थेतील अडथळ्यांवर उठवलेला आवाज आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित खटल्यांमुळे सर्वसामान्य माणूस किती थकतो, किती झिजतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. आजही देशात लाखो खटले प्रलंबित आहेत आणि अनेक नामदेव जाधव न्यायालयाच्या दारात दिवसेंदिवस न्यायाच्या प्रतीक्षेत उभे आहेत. शिवाजीनगर न्यायालयातील ही घटना केवळ एक आत्महत्या नाही, तर एक प्रतीक आहे न्याय मिळण्यासाठीच्या दीर्घ संघर्षाचं. नामदेव जाधव यांनी स्वतःचं जीवन संपवून समाजाला आणि किंबहुना न्यायव्यवस्थेला आरसा दाखवलाय. न्यायालयीन सुधारणा, जलद निर्णय प्रक्रिया आणि सामान्य माणसाला न्याय देणारी प्रणाली उभी राहण्यासाठी ही घटना एक गंभीर चेतावणी आहे. न्यायासाठी जगणाऱ्या माणसाला न्यायासाठीच मरावं लागत असेल तर हे अपयश आपल्या संविधान आणि आपल्या लोकशाहीचं अपयश आहे. बाकी आता यावर तुम्हाला काय वाटतं? न्यायालयीन प्रक्रियेत काय सुधारणा व्हाव्यात नक्की कळवा.